हप्त्याचे 7 दिवस आणि वार कसे पडले आपल्याला माहिती आहे का? चला तर आज आपण याची माहिती जाणून घेऊयात. हप्त्याचे 7 दिवस आणि त्यांना विशिष्ट वार जसे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. ही प्राचीन संकल्पना खगोलशास्त्र आणि आपले जे भारतीय ज्योतिषशास्त्र आहे याच्यातून उदयास आली. ही प्रणाली प्रामुख्याने बेबिलोनियन संस्कृतीने विकसित केली आणि नंतर ग्रीक व रोमन संस्कृतीमध्ये तिचा प्रसार झाला. या प्रणालीमागे आकाशातील 7 तेजस्वी ग्रहांचा, ज्यांना त्या काळात फिरणारे तारे असे मानले जात होते, यांचा प्रभाव होता. प्रत्येक ग्रहाला एका दिवसाचा स्वामी मानले गेले आणि त्याच ग्रहाच्या नावावरून दिवसाचे नाव ठेवले गेले. हे दिवसाचे नाव आपण खालीलप्रमाणे आहेत, जसे सूर्य रविवार, चंद्र मंगळवार, मंगळ मंगळवार, बुध बुधवार, गुरु गुरुवार, शुक्र शुक्रवार, शनी शनिवार. हे ग्रह त्यांच्या आकाशातील गती आणि मानवी जीवनातील संभाव्य प्रभावावरून महत्त्वाचे मानले जात होते. या 7 ग्रहांच्या चक्रावर आधारित ही दिनदर्शिका प्रणाली जगभरात हळूहळू स्वीकारली गेली. भारतातही या संकल्पनेचा स्वीकार होऊन त्याला भारतीय नावे दिली गेली, जी आजही आपण वापरतो, जसे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. जय हिंद, जय महाराष्ट्र.